पाणी आहे मेलं तिथे.
वर फेक, वर उंचावर फेक.
कुठं आहे? अरे गावात कसला फुटला रे. मित्रांनो पाऊस बघा किती आलाय, त्यामुळे कार्यक्रम स्टॉप केलाय आणि सर्वजण इकडे वरती थांबलेत. नमस्कार मित्रांनो, मी Ritesh Gurav आजच्या नवीन ब्लॉगमध्ये तुमचं सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत करतो. आता जरा फिरून येतोय, चाललोय तांबळावरती, तिकडे काकाकडे वगैरे, कारण आल्यापासून एकदा पण गेलो नव्हतो, तर जरा तिकडे जाऊन येऊया. इकडे पूर्ण झाडं तोडून टाकलीत सर्व आहेत. इकडे बघा मित्रांनो, पूर्ण झाडं वगैरे पण सर्व तोडून टाकले त्या बाजूचे, पण ओपन स्पेस झाला तो. आणि इथे विहीर आहे, पुढे नाही जात होता तिथे, पूर्ण घसरायला होतं इथे. वा, मस्त केलंय मित्रांनो. आता थोड्या वेळापूर्वी ऊन होतं आणि आता बघा किती मळब आले समोर ते पावसाचं.
आणि वेळेचं बंधन पाळून आपलं मनोगत व्यक्त करायचं आहे.
कोण करतोय?
या ठिकाणी त्यांना या ठिकाणी मी निमंत्रित करतोय आपलं मनोगत व्यक्त करण्यासाठी.
कोण करतोय?
मांगोली या शाळेचे विद्यार्थी सर्वोच्च पदव्या प्राप्त करून मुंबईसारख्या इतर स्वप्ननगरीत आपली स्वप्न साकार करताना दिसत आहेत आणि याचं सर्व श्रेय आपले गुरुवर्य आणि आपले पालक यांना जातं, याचं तीळ मात्र शंका नाही.
विचार, चांगल्या विचाराच्या क्षमतेनं यांनी काम केलेलं आहे. खरं तर पाटील सरांचं हे कुटुंब जे आहे.
इथं हे प्रत्येक वर्षी जे एक नंबर आले होते ना त्यांची सर्वांची नावं आहेत. नाही दिसत रे. यामध्ये असतील वाडीतले आमच्या खूप जण.
आपल्या वाडीतला किती जण आहेत?
खूप जण आहेत त्याच्यामध्ये आहे. मित्रांनो पाऊस बघा किती आलाय, त्यामुळे कार्यक्रम स्टॉप केलाय आणि सर्वजण इकडे वरती थांबलेत.
हे उलट व्हिडिओ करायला पाहिजे होता गेल्या वर्षी.
हे करतोय ना, कार्यक्रमाची वाट लावली पावसानं. किती 4 जण आहेत दाखवलं याच्यामध्ये.
सुनील एक
मोज मोज परत मोज.
स्वाती गुरव हा.
मी बोलवत होतो मी काम केलं तर ये साफ करायची नाही आली.
मित्रांनो देव धुवायला चालू केलेत, कारण तिकडे मंदिरात घेऊन जायचेत.
मग ह्याला बोलवलं दुसऱ्या उदी आणि मग मीच आपला काही मेनू करायचं थोडं थोडं थोडं.
मुखवटे वगैरे आहेत. प्रवीण आणि अजिंक्य करतोय.
मग काय करणार, ठेवून तरी कशी येऊ का? आणि ही तरी कधी करणार आहे? रविवारी ये म्हटलं की रविवारी संध्याकाळी आली, मग कधी करील? आणि सकाळी उठून काय म्हणतील? रात्री 10 वाजता येऊन, 10 वाजता येऊन कधी का मग
हो.
10 वाजता आला. म्हणजे जाऊ दे.
अक्षयला पण द्यायचा नाही एक
देवाला काही गेला ना देवळात
असलं आहे देव
नाही होतं आता ते शाळेत ना आलं तिकडे शाळेत गेलो होते.
नको म्हणतो.
या आले ते लाकडलेलं होतं. आता पण लाकड करायचं आणि गप्प बसायचं. याला विचार काय आता सगळ्यांनी मग नंतर मी नाही गेलो होता. मी रात्री पण बोललो, 110 5 वर्ष झाली तर बाबा ते बरं होतं. आणि तुम्हाला काय झालाय घेतलाय मी पडाय म्हणजे सांगायचं पाहिजे ना मी बाबा येतो.
मित्रांनो आम्ही आलो आता मंदिरामध्ये, कारण आपला प्रवीण स्टॉल लावणार आहे. ॲक्च्युली हा व्हिडिओ आपला थोडा लेट सुद्धा येणार आहे. जत्रेचा व्हिडिओ आपला येऊन गेल्याच्या नंतर हा व्हिडिओ टाकेल.
आतमध्येच लाव ना, बाहेर नको. काय बोललो?
हे चेअर पण आहे, चेअर टेबल असे तिथे लाईनमध्ये असं टेबल लावूया.
नाही तो बोलले ना नाही.
नाही बोलले ना, नाही लावत.
नाही, हा तेच म्हणून मी बोललो तुम्ही दुकान घालता ना.
गाडी आहे ना मोठी, मोठ्या गाडीत टाकून गाडी घेऊन या एकदम.
ते त्रियू कोणतरी असले. तुझ्या गावात तू गष्टी दिसतोय, गष्टी करताना.
मग तू माझ्यावर मारलास का?
मित्रांनो, पावसाचं वातावरण आहे खूप, हे मळब वगैरे आलेत, त्यामुळे जरा वरून कागद वगैरे टाकलाय. अचानक आला तर पाऊस त्यासाठी.
हा डबल टाकतोस ना वरती फिरवतोय. अरे असा फिरवतोय की इकडे असं सोडतोय.
आणि फिल्टरवाले ब्लॉग मी टाकणार स्वतः.
हां
मी आलो तर मी ब्लॉगिंगमध्ये घुसलो ना.
असाच बांध इकडे कोणाचं नाही ना, म्हणजे अशी झड.
मित्रांनो, आम्ही आता चाललो आहोत आपल्या वाडीमध्ये जे मंदिर आहे गजानन मातेचं, तिथे चाललो आहे. कारण तिथे आता आरती वगैरे असेल, त्यानंतर मग आपण ज्या मेन मंदिर आहे तिथे आपण जाणार, पण अगोदर इथे असेल. रवनाथ मंदिराचा जो असेल ना जत्रा वगैरे, त्याचा व्हिडिओ मी वेगळा बनवणार आहे, सेपरेट असेल तो. आता सर्वजण इथे आलेत एकत्र, आता सर्वजण जाऊ वरती.
एका फिकर जन्मभर तुला जगाची, ऐकतो साथ तुझ्या मनाची, 4 दिवसांची जिंदगी माझे नव्हतं वाटाणा पुटाणा.
चपला इकडेच काढा रे बाहेर.
बाहेर काढा पाण्याच्या खाली.
इथं पाणी आहे, पाणी. चौकास आहे इथं बघा, इथं पाय टाकताना काहीतरी पाय पडेल. पाय एका जरा मुरगळ आहे.
चुकून चुकून मागं टाकू नको. गावात छे भिजला असणार,
दाखव इथे दादा.
खाली पडला मग भिजणार.
नशीब जरा आधी वाचलास.
हा खाली ठेव.
हा खाली ठेव.
अरे भिजणार रे वर गेला तर.
अरे हा खाली ठेव.
पाणी आहे मेलं तिथे.
वर फेक, वर उंचावर फेक.
कुठं आहे? अरे गावात कसला फुटला रे.
दाखवते दादा.
वर फुटला रे. काय हा बोलतो रशी बॉम्ब फेल आहे.
फेल नाही तर आवाज कसला आला तो. काय टाकलं त्याने?
रशी बॉम्ब टाकला.
हा भिजला, खाली पडला मग.
अरे इथे सगळे जुने आहेत रे.
फुटला फुटला रे.
इथे काहीतरी.
वरती वरती इथे आहे थोडी थांब ठेवा. हिला काही राहू दे. मग दे ना. अरे रुक करें का देंगे.
ये क्या चाहिए? हाँ, कौन सा क्या चाहिए? इधर अरे तो इधर आना, देखते इधर आ. अरे इधर है मेरे में.
गावात.
पप्पा तुम्ही सगळे तिथे.
ज्ञान आहे बाबा, आम्ही इथपर्यंत तुझ्या चरणापर्यंत आलेले आहे. आज टिपरी पौर्णिमा आहे, त्याबद्दल वाढ वडील तुला आम्ही आज आज्ञा लेकर करीत गेले. त्याप्रमाणे तुझा आता इथं टिपरी पौर्णिमेचा साजरा करताव आहे. आमच्यातून काय चूकभूल झाली माफ कर आणि असलेल्या मुला बाळा केल्या कर्तव्यात धंद्या रोजगारात इथपासून मुंबईपर्यंत सर्वांचा जेवढे आहे तेवढे इथं त्यांचा सुखी सांभाळ कर. गजालीन ब्राह्मण महाराज की. त्याबद्दल आम्ही तिथे येणार आहे. गावघरात बारा पाचात तिथं आम्ही आपला झेंडा घेऊन येणार आहे. त्या झेंड्यात रंगरूप आणून देण्यात, कली केलवणावर येणाऱ्या भानगडींवर मात करण्यात तू माझा मायबाप उभा राहा. आणि आज आम्ही इथे गजालीन ब्राह्मण आणि महापुरुष निर्वचित तिथं टिपरी पौर्णिमा करतो. त्या बायचा आणि तुझा एकमत कर. आमच्यावर येणाऱ्या तिढावाचा कुठला काय कारण मुद्दा असेल बाजूस करून या बाईक मोकळी कर. आणि तू माझ्या बाबा आमच्या असलेल्या आज वाडीतल्या लेकरांची सर्वांची आज हीचपासून मुंबईपर्यंत सुखी सांभाळ करणे बरं म्हणजे माझ्या बाबा. बाबा दादा काय दादा
मित्रांनो, मंदिरामधून आम्ही घरी आलो आहे आणि हा जो व्हिडिओ आहे हा मी इथेच संपवतो आहे, कारण याच्या पुढचा व्हिडिओ म्हणजे आपण आता जे रवळनाथ मंदिरामध्ये जाणार तो व्हिडिओ पुढे न्यू स्टार्ट करणार आहे. त्यामुळे हा व्हिडिओ इथेच संपवतो आहे. व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा आणि जर चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. अशाच एका नवीन व्हिडिओसोबत आपण लवकरच पुन्हा भेटू.